ॲथलेटिक्समध्ये सचिन शिराळेला सुवर्णपदक. पिंपरी खेलो मास्टर नॅशनल गेम्स 2025 स्पर्धेत खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे कर्मचारी सचिन शिराळे यांनी सुवर्णपदक जिंकले. ॲथलेटिक्स स्पर्धेत 5000 चालणे स्पर्धेत क्रीडा प्रकारात त्याने हे यश मिळवले. स्पर्धा नवी दिल्ली येथील आंतरराष्ट्रीय स्टेडियम येथे झाली. 5000 मीटर चालणे क्रीडा प्रकारात पुरुषाच्या 40 वर्षापेक्षा अधिक वयोगटात सचिन शिराळे यांनी 26 मिनिटे 50 सेकंद वेळ देत सर्व स्पर्धकांना मागे टाकून यश मिळवले व सुवर्णपदक पटकावले. खेलो मास्टर गेम्स फाउंडेशनचे अध्यक्ष रामसिंग राठोड, सचिव शैलेंद्रसिंह, खजिनदार सुरेश शर्मा यांनी सचिन याला प्रमाणपत्र व पदक प्रदान केले. सचिन हा खडकी येथील पुणे ॲथलेटिक्स फाउंडेशनमध्ये सराव करीत आहे. तसेच मॅरेथॉन स्पर्धेत यशस्वी कामगिरी करत त्यांनी अनेक पदके जिंकली आहेत. या यशाबद्दल त्याचे परिसरातून कौतुक होत आहे. Hero reporter Pravin Tayde, viral news.